नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या काही दिवसापासून पाहत असाल की महाराष्ट्र शासनाने मिनी ट्रॅक्टर व त्यासाठी लागणारी साधने घेण्यासाठी जी वित्तपुरवठा करण्याची योजना आपण सोशल मीडियावर बघत असाल, त्या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता बघा, या योजनेसाठी कोणते लाभार्थी हे पात्र असणार आहेत, त्यासाठी लागणारी पात्रता व इतर माहिती काय आहे ही व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घ्यायची आहे. तर मंडळी, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. तर सर्वात प्रथम बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, मिनी डॉट महा समाज कल्याण डॉट इन या सरकारच्या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. वेबसाईट आपल्याला दिसते सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र शासन अशी ही वेबसाईट आपल्याला दिसून येते. यामध्ये गेल्यानंतर बघा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपल्याला दिलेली आहे. तर सर्वात प्रथम बघा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने यांचा पुरवठा करण्याची योजना आहे ही ध्यानात ठेवा. आणि योजनेचा लाभ कुणाला मिळणार आहे? अनुसूचित जाती व नवबद्ध घटकांच्या स्वयंसहाय्यता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने यांचा पुरवठा करण्याची ही योजना आहे, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर ही योजना पहिल्यांदा समजून घ्यायचं आहे. अर्ज करण्यासाठी आपण इथं क्लिक करू शकता. त्याचबरोबर अर्ज केल्यानंतर लॉग इनची प्रक्रिया इथं आपल्याला देण्यात आलेली आहे. तर आता बघा, योजना राबवण्याची मागची मेन उद्दिष्ट काय सर्वात प्रथम जाणून घ्या. अनुसूचित जाती व नवबद्ध घटकांच्या बचत गटांना नव्वद टक्के अनुदानावर मिनी ट्रॅक्टर व त्या ट्रॅक्टर किंवा मशागतीसाठी लागणारी जी साधने असतात किंवा रोटोवर असतो, ट्रेलर असतो, याचा पुरवठा करण्याकरता ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. योजनांचे लाभाचे स्वरूप कसं आहे, तर बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने खरेदी करण्यासाठी तीन पॉईंट पंधरा म्हणजे तीन लाख पंधरा हजारची आर्थिक मदत केली जाते. फक्त सरकारतर्फे आपल्याला तीन लाख पंधरा हजार दिले जातात. वरचे पन्नास किंवा जे वस्ती पस्तीस हजार असतात ते आपल्याला घालून तीन पन्नासपर्यंत आपल्याला ट्रॅक्टर किंवा लागणारी साधने खरेदी करायची असतात. आता या योजनेसाठी महत्त्वाच्या अटी व शर्ती काय आहेत बघून घ्या. अनुसूचित जाती व नवबद्ध घटकांच्या स्वयंसहाय्यता बचत गटातील सदस्य हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असावेत. स्वयंसहाय्यता बचत गटातील किमान ऐंशी टक्के सदस्य हे अनुसूचित जाती व नवबद्ध घटकातील असावे. तसंच अध्यक्ष सचिव अनुसूचित जाती प्रवर्गातील असावेत. ट्रॅक्टर व त्यांच्या उपसाधनांच्या खरेदीवर तीन पॉईंट पंधरा म्हणजेच तीन लाख पंधरा हजार शासकीय अनुदान देण्यात येईल. ठरवून दिलेल्या उद्दिष्टापेक्षा आर्थिक अर्ज अधिक अर्ज प्राप्त झाल्यास बचत गटांनी लॉटरी पद्धतीने ते अर्ज निवडायचे असणार आहेत. आणि यासाठी संपर्क कुठं करायचा आपल्याला, तर संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण इथं संपर्क करायचा आहे. त्याचबरोबर खाली काय माहिती दिल्या बघा, अनुसूचित जाती व नवबद्ध घटकांच्या स्वयंसहाय्यता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने व त्याचा पुरवठा करण्याची योजना अर्ज करण्याचे व लाभाचे मुख्य टप्पे इथे देण्यात आले आहे. सर्वात पहिला काय, ऑनलाईन अर्ज करायचा आहे आपल्याला. त्यानंतर प्रिंट सादर करायचे. आपण सादर केलेले अर्ज वैध असले त्या अर्जाची सारांश प्रिंट व सर्व सभासदांच्या स्वाक्षरीचे प्रमाणपत्र ऑनलाईन पद्धतीने सादर करायचं आहे. तीन, लाभार्थीची निवड होणार आहे. चार, बिलाची पावती सादर करायची आहे. लाभार्थ्यांनी खरेदी केलेल्या साहित्य व वाहनाची पावती ऑनलाईन सादर करणे. सादर केलेल्या पावतीवर विक्रेत्याचा जी एस टी क्रमांक, पावती क्रमांक, खरेदी क्रमांक, वाहनाचा चेसी क्रमांक, उपसाधनांचे अनुक्रमांक इत्यादी विस्तृत माहिती असणं आवश्यक आहे. पाच नंबर काय बघा, वाहन परवाना सादर करणे. लाभार्थ्यांनी खरेदी केलेल्या वाहनाचा आर टी ओ मार्फत मिळणारा वाहन परवाना ऑनलाईन सादर करणे आवश्यक असणार आहे. परवाना सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग यांच्या कार्यालयात जमा करणे बंधनकारक असणार आहे. त्याचबरोबर इथं अर्जाची सुद्धा प्रक्रिया आपल्याला देण्यात आलेली आहे. फी पाहण्यासाठी सुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये मी link दिला, त्या लिंकवर जाऊन ही संपूर्ण माहिती पाहू शकता. तर मंडळी, आपण बघितलं असेल की ह्या व्हिडिओच्या मागचा उद्देश हाच होता की आपल्याला फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून असं सांगण्यात येतं की Mini Tractor Yojana लागू झाली शेतकऱ्यांना, परंतु कोणत्या घटकातील समाजातील किंवा कोणत्या घटकातील लाभार्थीसाठी योजना आहे याचा आपण जाणून घेणं आवश्यक आहे. तर ही योजना जी आहे फक्त अनुसूचित जाती व नवबद्ध घटकातील स्वयंसहायता बचत गटांना दिली जाणारी योजना आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशा सरकारी योजनेच्या नवीन माहितीकरता आमच्या चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.